मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर सलग दुसऱ्या दिवशी वाहतूक कोंडी कायम आहे. खोपोलीजवळ बोरघाटात वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. कालपासूनच एक्सप्रेस वेवर वाहतूक कोंडी झालेली आहे. विकेंड आणि ख्रिसमससाठी पर्यटक मोठ्या संख्येनं घराबाहेर पडलेत, त्यामुळे महामार्गावर वाहनांची संख्या प्रचंड वाढली आहे. क्लच प्लेट निकामी झाल्यानं अनेक वाहनं बंद पडतायत, त्यामुळेही प्रवासी त्रस्त झालेत. दरम्यान पंधरा पंधरा मिनिटांचा ब्लॉक घेऊन वाहतूक सुरळीत करण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत. तर ही मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरची दृश्य आहेत. बोरघाटात या अशा वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. हा संपूर्ण आपण पट्टा पाहतोय, हा संपूर्ण घाटाचा पट्टा हा पुण्याकडची जाणाऱ्या लेनवर प्रचंड ट्रॅफिक जामनं भरलेला दिसतोय. मोठ्या संख्येनं पर्यटक बाहेर पडलेले आहेत. पुण्याच्या दिशेनं पुढे जाण्यासाठी म्हणून मोठ्या संख्येनं गाड्या
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
बाहेर पडलेल्या आहेत आणि त्यामुळेच ही मोठी वाहतूक कोंडी आपण मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर पाहतोय. हा संपूर्ण पट्टा जो आपण पाहतोय घाटातला, हा संपूर्ण मार्ग हा वाहतूक कोंडी त्या ठिकाणी झाल्याचं दिसतंय. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांच्याकडून घेणार आहोत. प्रफुल्ल, ही दृश्य आपण पाहतोय, हा संपूर्ण पट्टा घाटाचा हा पूर्ण रस्ता जो आहे त्या ठिकाणी ब्लॉक दिसतोय. आत्ताची नेमकी काय स्थिती आहे, कशा प्रकारे वाहतूक कोंडी सोडवली जाते?
तर श्रुती, गेली चोवीस तासापासून मुंबई गोवा मुंबई पुणे एक्सप्रेस वे वरती वाहतूक कोंडी आहे. एक्सप्रेस वे बरोबरच जुना मुंबई पुणे हायवे जो आहे तो देखील आता जाम झालेला आहे. आता शिंग्रोबा मंदिराच्या इथून एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली आहे. मात्र वाहतूक कोंडी प्रचंड आहे. जर पाहिलं तर सावरोली टोल नाक्यापासून खंडाळा घाटाच्या बोगद्यापर्यंत साधारण दहा ते बारा किलोमीटरचं हे अंतर आहे आणि या बारा किलोमीटरच्या अंतरामध्ये प्रचंड वाहतूक कोंडी झालेली आहे. खरं तर मोठी वाहनं जी आहेत ती मोठी वाहनं मोठ्या संख्येने मुंबई पुणे एक्सप्रेस वे वरती आहेत आणि त्यातच पर्यटकांची छोटी वाहनं मोठ्या संख्येने आहेत आणि यामुळे ही वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळतंय. पोलीस ही वाहतूक कोंडी सोडवण्याचा खूप प्रयत्न करतात. त्यांच्या सोबतीला अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी जी टीम आहे ती सुद्धा प्रयत्नशील आहे, परंतु ही वाहतूक कोंडी सुटण्याचं न सुटण्याचं कारण म्हणजे वाहनांची प्रचंड संख्या मुंबई पुणे एक्सप्रेस वे वरती आहे.
नक्कीच नक्कीच. तुर्तास धन्यवाद प्रफुल्ल, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. वेळोवेळी अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहूच.